सख्ख्या भावाने भावाच्या डोक्यात दगड घालून खून करणाऱ्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांच्या बीट मार्शलने प्रसंगावधान दाखवत पळून जाण्याच्या बेतात असताना त्याला अटक केली आहे. करंजाडे सेक्टर 5 पोलीस चौकीसमोर जाणाऱ्या रोडला एक 47 वर्षाच्या पुरुषाचा दगडाने ठेचून खून झाल्याची माहिती फोनद्वारे पोलीस हवालदार माधव शेवाळे यांना बातमीदाराने दिली. त्यानंतर त्यांनी लगेचच याबाबतीत माहिती वरिष्ठांना दिली. दरम्यान पनवेल शहर पोलीस ठाणे बीट मार्शलचे पोलीस हवालदार विलास कारंडे आणि राजेंद्र केणी यांनी घटनास्थळी उपस्थित व्यक्तींकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे प्रसंगावधान दाखवत आरोपी नागेश काळे हा पळून जाण्याच्या बेतात असताना ताब्यात घेतले. मयताचे त्याच्या चुलत भावाच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून आरोपी नागेश वाल्या काळे याने त्याचा मयत भाऊ दत्तू वाल्या काळे याच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या केली. आरोपी नागेश काळे याच्याविरुद्ध पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.